दादा नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्ते. माझं नाव कृष्णा. माझं नावाचं दुकान आहे कृष्णा कॅफे म्हणून.
नावानं दुकान.
हां हां, कृष्णा नाही.
तर दादा, कधीपासून आपण सांगलीत आणि व्यवसायाबद्दल बोला.
माझं दुकान 22 जानेवारी 97, म्हणजे छोटासा गाड्यापासून सुरुवात झाली आहे.
हां, हो, तर आपलं काय काय आपल्या स्टॉलवरती मिळतं वगैरे?
स्टॉलवर आपल्याकडे स्पेशल म्हणजे आमचे वडापाव, पोहे. पोहे सगळ्यात स्पेशालिटी आहे. त्यानंतर वडापाव, पोहे, uppit, शिरा, खिचडी, वडापाव, मिसळ. मिसळ खाण्यासाठी आपल्याकडे महाराष्ट्र आपला ह्याच्यातले चित्रपट ह्याच्यातले सगळे हिरो हिरोईन सगळे येऊन गेलेत आमच्याकडे. सुबोध भावे एकदम फेवरेट आहेत मिसळसाठी आपले.
सांगलीत कुठलाही सेलिब्रिटी आला तर पहिल्यांदा कृष्णा कॅफेलाच येतो.
तर सेलिब्रिटी आले की आपलं कृष्णा कॅफेला येतो मिसळसाठी. हां.
मित्रांनो, इथं बघू शकताय, हे गवती चहा जो वापरला जातो त्यासाठी हे लेमन ग्रास जे आहे ते फ्रेश घेतलं जातं रोज. आणि हा गवती चहा जो आहे तो व्यवस्थित कापून घेतला जातो. त्याला मित्रांनो एक छान अशी टेस्ट येते चहाला. आणि सांगलीकरांना, प्रत्येक सांगलीकरांना माहिती असेल की गवती चहा इथं कृष्णा कॅफेला खूपच फेमस आहे. तर कडक असा गवती चहा घ्यायला देखील इथं खूप गर्दी होते. इथं दादासमोर आता बटाटा हा कट करून घेतात खिचडीसाठी. तर आता खिचडीची प्रोसेस आपल्याला बघायला मिळेल. मित्रांनो, इथं बटाटा कट करायचं काम चालू आहे आणि रोज इथं ताजी खिचडी केली जाते मित्रांनो. आणि खिचडीसाठी फ्रेश असा बटाटा कट करून घेतला जातो. तर मित्रांनो, तेल छान असं गरम करून घेतलंय आणि आता उपीटची प्रोसेस आपण बघतोय. तर हे मिरच्या वगैरे कट करून घेतल्या आहेत, उडीद डाळ घेतलेली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर मित्रांनो, समोर आता आपण उडपी पद्धतीचं जे पांढरं uppit असतं त्याची प्रोसेस बघतोय. तर पहिल्यांदा तेल गरम झाल्यानंतर उडीद डाळ घेतलेली आहे. स्पेशली मित्रांनो, उडपी uppit जे आहे त्याची प्रोसेस खूप छान पद्धतीने इथे केली जाते. तर आता तेलामध्ये आता ही मोहरी टाकली गेली जाईल. तर उडपी पद्धतीचं मित्रांनो uppit कसं केलं जातं हे आता आपण व्हिडिओमध्ये दाखवतोय. तर स्पष्टपणे शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कशी रेसिपी इथं स्वच्छ पद्धतीने केली जाते तुम्हाला पाहायला मिळेल. तर कृष्णा दादा बघू शकता मित्रांनो, इथं आता खिचडी मोकळी करून घेत आहेत. किती किलो खिचडी आहे दादा ही?
हे आता 2 किलो, 2-2 किलो पण असते.
ओके, 2-2 किलोचं बॅच असते.
रेग्युलरमध्ये 2-4 किलो असते.
हे आता 2 किलोची प्रोसेस बघतो मित्रांनो आणि शाबू छान भिजवून मोकळा करून घेतलेला आहे. पुढची प्रोसेस बघूयात आपण. तर मित्रांनो, आता जिरे टाकलेले आहेत. जिरे छान तडतडत आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आलं टाकलं जाईल. तर मित्रांनो, हे uppit खाताना जे स्ट्रॉंग लागतो, आल्याचा जो फ्लेवर लागतो तो त्यामुळे आता कढीपत्ता टाकलेला आहे, मिरच्या टाकलेल्या आहेत.
आणि मिरचीनंतर आता सगळे जे मसाले आहेत ते खूप छान पद्धतीनं भाजून घेतले जातील. वा, तर खूप छान असा मित्रांनो सुगंध येतो आता उपीटाला जो असतो तो छान सुगंध येतो. आणि हा कांदा जो आहे फ्रेश असा कांदा देखील टाकला जातोय उपीटाला, समोर बघू शकता तुम्ही. आणि कांदा देखील खूप छान असा भाजून घेतला जाईल. इतर रेसिपीप्रमाणे मित्रांनो पहिल्यांदा कांदा भाजून घेतलेला नाही आहे, तुम्ही बघितला आता. तर सगळे मसाले एकजीव करून आणि सगळ्या शेवटी कांदा टाकलेला आहे. तर सगळे इथले पदार्थ जे आहेत ते मित्रांनो, सगळ्या भाज्या वगैरे जे आहेत वापरलेल्या ते खूप ताज्या आणि फ्रेश आहेत, समोर बघू शकता तुम्ही. आणि पहाटेचे आता 6 वाजता मी आलो होतो, आता 6:45 वाजता झाले. तर टोमॅटो ॲड करून घेतलेला आहे.
टोमॅटो.
उपीटासाठी आता काका विचारून गेलेत आणि त्यांना 5 मिनिटात होईल म्हणून सांगितले. आणि समोर बघू शकता तुम्ही आता या uppit करायची गडबड चालू आहे. आता टोमॅटो ॲड करून घेतलेला आहे. कस्टमर यायला चालू झाले आणि uppit वगैरे झाले का विचारत आहेत. तर हे सकाळच्या वेळी तुम्ही बघू शकता मित्रांनो किती स्पीडमध्ये काम चालू असतं इथं. आणि ज्यांना माहिती आहे की लवकर नाश्ता मिळतो ते लोक इथं गर्दी करतात. आता इथं समोर बघू शकता दादाची गडबड चालू आहे लिंबू कापायची. तर हे फ्रेश असे लिंबू आणलेले आहेत आणि हे कट करायचं काम आता इथं चालू आहे. हे काय टाकलं आहे इथं? थोडंसं हिंग टाकलेलं आहे आता. तर मित्रांनो दादांचा इथं जे कृष्णा कॅफेला ओळखतात त्यांना माहीत असेल की छोटा गाडा होता, तर आता खूप छान असं हॉटेल केलं आहे यांनी. समोर बघू शकता हे चवीप्रमाणे मीठ टाकलं जाते. हे मीठ आता टाकून झालेलं आहे. आता यामध्ये हे व्यवस्थित मसाला मिक्स करून त्यामध्ये रवा ॲड केला जाईल.
मग काय रिजनेबल आहेत आमच्याकडे, जे काय कॉमन आता गावात वगैरे चालू आहे 25 रुपयाचंच सगळे आयटम आहेत. पोहे, uppit, शिरा 30 रुपये, खिचडी 35 रुपयाला असते, मिसळ 40 रुपये, त्याच्यावरती कुठलाच आयटम नाही आहे.
15 ते 35च्या दरम्यान सगळे रेट आहे.
पण हां, आणि सकाळी मॉर्निंग वॉकचे काय शक्यतो हेवी वगैरे खात नाहीत, हा पोहे वगैरे असं असते 15 ते 20 रुपये. आणि ह्याच्यामध्ये ऑल ड्रिंक्स म्हणजे चहा, कॉफी, दूध, बॉर्नव्हिटा असं सगळे पदार्थ आहेत.
आणि हे उपीटामध्ये बघू शकता तुम्ही थोडीशी साखर ॲड केलेली आहे.
आंबट, गोड, तिखट, थोडंसं खारट, सगळ्याच चवी इथं असतात मित्रांनो. तर ह्या सगळे मसाले यामध्ये व्यवस्थित ॲड करून घेतलेले आहेत. हे गरम पाणी ॲड करून घेतलं जाते उकळलेलं, जेणेकरून कांदा देखील व्यवस्थित शिजला जाईल. तर हे उडपी उपीटाची खास वैशिष्ट्य म्हणजे दूध. तर या मसाल्यामध्ये दूध ॲड करून घेतलं जाते. जो सॉफ्टनेस जो येतो उपीटाला, कलर जो येतो तो ह्या दुधामुळेच येतो. तर ही खूप महत्त्वाची प्रोसेस आहे. उडपी उपीटाला हे असं दूध वापरलं जातं, त्यामुळेच तो सॉफ्टनेस येतो. तर मित्रांनो, छान अशी उकळी येते उपीटाला. तर हे सगळे मसाले व्यवस्थित शिजलेले आहेत आणि छान उकळी आली. आता रवा ॲड करायचं काम केलं जाईल. हा जवळजवळ 2.5 किलो रवा आहे, तो आता त्यामध्ये ॲड केला जाईल.
Lemon tea.
तर लेमन टी देखील इथे खूप छान मिळतो मित्रांनो. आणि समोर बघू शकता, या लेमन टी आता सर्व केला जातोय. तर मित्रांनो, आता रवा ॲड केला जातो सगळ्या शेवटी. रवा ॲड केल्यानंतर सगळी प्रोसेस पूर्ण होईल. तर मित्रांनो, बघू शकता रवा कशा अगदी स्किलफुली ॲड केला जातोय. तर खूप छान पद्धतीने इथं रवा मिक्स केला जातोय. पिठात रव्याच्या कुठल्याही गुठळ्या होऊ नयेत आणि डबल काम लागू नये यासाठी ह्या पद्धतीनं हा रवा मिक्स करून घेतला जातो पिठामध्ये. आणि सफेद असा उडपी पद्धतीचं uppit हे आपल्यासमोर आता तयार होतं. खिचडीची प्रोसेस बघतोय आपण. कृष्णादादा आता खिचडी करतात आणि सगळ्यात पहिल्यांदा तर जिरे ॲड केलेले आहेत. जिरे केल्यानंतर मिरची टाकलेली आहे
नंतर बटाटा.
आणि मगाशी जे बटाटे कट केले होते ते आता ॲड करून घेतलेले आहेत. तर समोर बघू शकता कृष्णा दादांची आता गडबड चालू आहे खूप आणि कस्टमर वेटिंगला आहेत. तर आता युद्ध पातळीवर काम चालू आहे. तर हे सगळे पदार्थ आता मिक्स करून घेतलेत व्यवस्थित मित्रांनो. बटाटा कच्चाच घेतला होता, तो आता व्यवस्थित फ्राय करून घेतला जाईल. तर दादांनी मगाशी जसं सांगितलं, अंगारकी संकष्टी आणि इतर उपवासाचे दिवस असतात स्पेशली, तर त्या दिवशी 20-20 किलो खिचडी केली जाते.
खिचडीसाठी आमच्याकडे असं वारील दिंडीला वगैरे जाणारे लोक किंवा ट्रिपला जाणारे गाड्या घेऊन आता 20-25 लोक, 50 लोकांच्या बसेस वगैरे असतात, ते ट्रिपला जातात. ते लोक आमच्याकडून काही वेळेला नाश्ता करून जातात, काही लोक घेऊन जातात पार्सल. मग त्यांना वाटेत 20-25 लोक एका टायमाला थांबून नाश्ता करायचे म्हटलं तर ते शक्य होत नाही त्यांना, किंवा बाहेर चांगलं काय मिळते न मिळते ते काही गॅरंटी नाही. आपल्याकडे गॅरंटी असल्यामुळं तिथे 2-3 ट्रॅव्हल्सचे ग्रुप आहेत, म्हणजे हे आता मटरी अरेंज करतात ते लोक आमच्याकडे सुचवतात त्या लोकांना, तुम्ही नाश्ता इथून घेऊन निघा, म्हणजे 1 तास 2 तासानं कुठे जर थांबले तर खाता येईल. त्या हिशोबानं uppit 4 किलो 5 किलो असं तयार करून घेऊन जातात आमच्याकडे. होय होय, आम्ही किलोवर देतो करून.
मित्रांनो, बटाटा छान अशा पद्धतीने फ्राय झाला आहे. आता यामध्ये शाबू ॲड केला जाईल. तर मित्रांनो, इथं बघू शकता uppit आता वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलं जाते आणि कस्टमर जसे येतील तशा पद्धतीनं ते सर्व केलं जाईल. तर मऊ गरमागरम आणि मऊ असं हे उडपी पद्धतीचं uppit आहे ते आता तयार आहे. तर मित्रांनो, इतर पदार्थांबरोबरच खिचडी देखील खूप फेमस आहे इथली. समोर बघू शकता तुम्ही. तर ही शाबू खिचडी आता आपल्यासमोर तयार होते.
त्यामध्ये
तर आता सगळ्यात शेवटी शेंगदाण्याचं कूट ॲड केलं जाते. शेंगदाण्याच्या कुटाने जी चव मित्रांनो वाढते यामध्ये.
मिरची पूड ऑप्शनल आहे. काही लोकांना मिरची पूड घरगुती करताना वापरत नाही.
ओके
आता हॉटेल म्हणजे कसं आहे, चवीबरोबर तुम्हाला ते अट्रॅक्शन पण थोडं लागते, त्यामुळे जरा
ओके, हां बरोबर. उपवासालाच खातील असं नाही आहे, चवीसाठी पण खाणारे लोक आहेत.
हा चवीसाठी पण मिरची पूड ही उपवासाला चालणारा पदार्थ आहे.
<laughs> ओके,
पण कसं ही दिसायला पण जरा हे दिसायला पाहिजे म्हणून थोडाफार हा वापरतो, नाहीतर हिरवी मिरचीच असते ती, फक्त वरनं थोडीशी कलर येण्यासाठी, नाहीतर जरा काळपट पडते ना खिचडी.
अट्रॅक्टिव्ह दिसतंय. ओके ओके, बरोबर.
घरी चालते, हॉटेलमध्ये म्हटलं की जरा
तर समोर बघू शकता मित्रांनो, ही खिचडी आता जवळपास तयार आहे.
ते एकदम फडफडीत खिचडी असते आपलं. असं काही ठिकाणी कसं भिजवायला वगैरे जमत नाही.
हो, तर ही खिचडीचं वैशिष्ट्य तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे प्रत्येक ग्रॅन्युअल्स तुम्हाला वेगळे दिसतील, कुठेही गिचगा झालेला नाही आहे खिचडीचा. तर अगदी मऊ मोकळी अशी शाबू खिचडी आपल्या समोर आता तयार आहे. मित्रांनो, मुद्दाम तुम्हाला घड्याळ दाखवतोय, 7चं टायमिंग झाले आणि खूप लगबगीने इथं काम चालू आहे. समोर बघू शकता आता बऱ्याच रेसिपी आपण कव्हर केल्यात. आता कृष्णा कॅफेची खास ओळख म्हणजे पोहे, तर ते पोहे आता आपण बघणार आहोत. ते खिचडी आता जरा पुन्हा एकदा हलवून घेतली जाईल, जेणेकरून खाली लागणार नाही. मित्रांनो, पार्सलसाठी गिराईक आता या लागले आणि हे uppit आता पार्सल दिलं जाते.
पहिल्यापासून पाहिजे तुम्हाला प्रोसेस.
तर आता मित्रांनो पोहे बनवायचं काम चालू आहे आणि हे पहिल्यांदा सनफ्लॉवर ऑइल ॲड करून घेतलं जाईल. हे व्यवस्थित तेल तापल्यानंतर पुढची प्रोसेस आता आपण बघणार आहोत. तोपर्यंत दादा आता पोहे स्वच्छ धुवून घ्यायला लागलेत आणि लवकरच ते पोहे आता बाहेर येतील आणि पुढची प्रोसेस आता आपण बघूयात.
आपला आता 3 किलो पोहेची प्रोसेस चालू आहे.
ओके,
त्यामध्ये पोहे आता 2 पाण्याने धुवून घेतले, 2 ठेवले आम्ही. नंतर पुढच्या कामाला आता सुरुवात करायची.
आता हे शेंगदाणे घेतले जातात.
हा, शेंगदाणे.
पहिल्यांदा मित्रांनो शेंगदाणे ॲड करून घेतले जातात.
आता हे शेंगदाणे जे आहेत ते व्यवस्थित आता भाजून घेतलेले आहेत.
हां, शेंगदाणे भाजले, त्यानंतर मोहरी, जिरेनंतर कढीपत्ता.
आता हा फ्रेशचा कढीपत्ता जो आहे,
हे कढीपत्ता बाजारातून आणल्यानंतर धुवून पुसून सगळं परत काढून निवडून ठेवलेलं असतं.
हां ओके,
कारण काय आता या दिवसात धूळ बीळ बसते, रस्त्याकडेला असते झाड.
हां
बाजारात आणून तसंच वापरत नाही मी.
हां, स्वच्छ करूनच वापर.
स्वच्छतेचं हां, इथं आमच्याकडे येणारे लोक त्या पद्धतीचं आहे.
बरोबर.
डॉक्टर्स, अधिकारी लोक वगैरे असं चांगले चांगले लोक येतात आणि त्याची आम्ही पुरेपूर काळजी घेतोय.
कढीपत्त्यानंतर मित्रांनो हे आलं ॲड केलेलं आहे.
आलं आलं आलं
आलं लसूण पेस्ट नाही आहे तर आलं ॲड केलेलं आहे.
आलं आलं नुसतं आलं आलं जरा असते. कांदा काढ, आता कांदा घालतोय आपण.
फ्रेश आता कांदा बारीक कटिंग करून घेतलेला होता, तर तो कांदा ॲड करून घेतला जाईल.
हो,
मुळातच कांदे पोहे असंच नाव असल्यामुळं भरपूर कांदा दादांनी वापरलेला आहे.
भरपूर कांदा लागतो.
<laughs> तर समोर बघू शकता, हा कांदा व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर पुढची प्रोसेस आता आपल्याला बघायला मिळेल. तर मगाशी जो पोहे जे होते ते धुवून घेतलेले आहेत आणि भिजवून 1-2 मिनिटं ठेवले जातील आणि हे स्वच्छ पोहे झाल्यानंतर मऊ मोकळे करून घेतले जातील.
भिजवून ठेवलेला
तर ही प्रोसेस महत्त्वाची असते, नाहीतर पोह्याचे घोटाळे होण्याची शक्यता असते. तर त्यामुळे व्यवस्थित असे हे पोहे मोकळे करून घेतले जातील. तर 2.5 किलोचे पोहे आहेत आणि हे पोहे आता या फोडणीमध्ये ॲड केले जातील. तर थोडासा लिंबू देखील पिळून घेतलेला आहे यामध्ये, 2 लिंबू पिळून घेतलेले आहेत.
दोन लिंबू घालायचे, त्यानंतर हिंग असते जरा.
ओके, आता ह्या फोडणीला हिंग वापरली जाईल. तर हे तुम्ही कुठं सगळी प्रोसेस शिकलात?
नाही, हे करत करतच शिकलेलं आहे आम्ही.
करत
हॉटेलमध्ये आचारी काम वगैरे कधी केलेलं नाही.
बरं, करत करतच शिकलात.
कारण जेव्हा वय माझं 17-18 वर्षाचं होतं त्यावेळेपासून हे जी सुरुवात केली त्यावेळी अनुभव काहीच नव्हता.
बर, हां,
हे काम करत करत शिकलेलं आहे.
बर, म्हणजे कुठेही शिकलेलं नाही आहे, काम करत करतच तुम्ही हे पदार्थ शिकलाय. पण तुमच्या गावाकडं म्हणजे uppit अशा पद्धतीनेच केलं जात असेल ना?
हो हो.
ओके. तर मित्रांनो हे चवीप्रमाणे मीठ ॲड केलंय. तुमचं मूळचं गाव उडपीच ना?
उडपी म्हणजे जरा अलीकडे उडपी कर्नाटकात.
बरं, ओके. तर मित्रांनो हे जे सगळे पदार्थ आहेत ते दादांनी स्वतः करून करूनच प्रॅक्टिस करून शिकलेत.
आता मीठ टाकलं तर साखर टाकायचं, हळद
तर आता ही थोडी सांगलीची स्पेशल हळद, सांगली हळदीसाठी मित्रांनो खूप फेमस आहे आणि ही सांगलीची फेमस हळद फक्त 2च चमचे टाकले आणि हे तुम्ही बघू शकता, हे छान असा कलर आला आहे.
हळद हळद हळद
थोडीशी चवीप्रमाणे साखर ॲड केली. सगळ्या पदार्थांमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे चवीप्रमाणे थोडीशी साखर ॲड केली जाते, त्यामुळे पदार्थ कुठलाही गोड लागणार नाही तुम्हाला, पण नकळत त्याची चवीप्रमाणे नकळत त्याची चव एनहान्स करण्याचं काम करते साखर.
थोडं साखर असते. चवीपुरतं
काही लोकांना आश्चर्य वाटू शकतं की बाबा साखर कशी ॲड केली, तर ही थोडीशी किंचित किंचित ॲड केली जाते.
पोहेला साखर लागते
जे आपण प्रमाण घेतो त्याच्या मानानं ती किंचित साखर ॲड केली जाते. 2.5 किलोचे पोहे घेतले जातात, आता समोर घेतले आहेत करायला. आणि हा सगळा मसाला आता एकजीव करून तयार आहे. तर मगाशी दादांनी स्वच्छ धुवून घेतलेले पोहे मोकळे करून घेतलेले आहेत. प्रोसेस महत्त्वाची आहे ती, गाठी होणे म्हणून मोकळे.
गाठी होऊ नये.
नक्कीच यामध्ये मागे कष्ट आहेत. तर दादा पहाटे 5 वाजता आले होते, मी 6 वाजता आलो होतो. आणि हे आपल्याला तुमच्यासाठी या सगळ्या प्रोसेस कशा होतात ते दाखवायचा प्रयत्न मी करतोय. तर थोडंसं पाणी ॲड केलं जाईल. तर कृष्णा कॅफेचं मित्रांनो नाव अगदी भारतभर आहे म्हणायला हरकत नाही, कारण ज्या सेलिब्रिटी येतील त्या सांगलीमध्ये तिथं नाश्ता केल्याशिवाय जात नाही. आता थोडे हे पोहे जे आहेत ते ॲड केले जातील. तर पोह्याची प्रोसेस आता मित्रांनो समोर बघतोय आपण. आणि हे छान पद्धतीने आता हे पोहे फोडणीमध्ये मिक्स करून घेतले जातील. वा, तर ही फोडणी सगळ्या पोह्यांना लागेल अशा पद्धतीनं व्यवस्थित मिक्स करून घेतली जाते.
सेलिब्रिटी याचं मूळ कारण म्हणजे सुनील पडतरे म्हणून फिल्म प्रोड्युसर आहे, ते आपले कायमचे कस्टमर आहेत, म्हणजे इथं जवळच राहतात. त्यांनी सुरुवात केली, म्हणजे तिथून जे आता या लागले लोक कायमस्वरूपी आमच्याकडे येतात. मग कारण म्हणजे सुनील पडतरे, हां, मराठी फिल्म प्रोड्युसर आहेत ते.
सुनील फडतरेंमुळे सगळ्यांना माहिती नाव माहिती आहे सगळ्यांना.
होय होय, हां, त्यामुळं ते लोक आमच्याकडे येतात. आता पोहे तयार झाले आमचे.
फळ हे मिळतंच.
होय होय होय, आम्ही फक्त स्वच्छता आणि क्वालिटी हा मेंटेन करत आलो आतापर्यंत, त्यामुळं टिकलं. काय करतात लोक, 4 दिवस एका ठिकाणी करतात, काय नाही झालं, बराच त्रास झाला आम्हाला. पूर्वी 10 वर्ष आम्ही काहीच केलेलं नाही आहे, म्हणजे अनुभवच नव्हता. No man power no money power म्हटल्यासारखं, म्हणजे आमचं मागं हेल्पला बी कोण नव्हते, पैसा पण नव्हता, अनुभव पण नव्हता.
बरोबर.
मग ती कष्टात ते काय म्हणतात तसं करत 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 गेलोय. जे काय नुकसान झालं हे झालं ते सगळं अनुभवातूनच म्हणजे शिकलोय आम्ही सगळं करत करत.
पण व्यवसाय सोडला नाही आणि
हां, सोडलं नाही, सोडलं, जिद्दीने केलंय, सातत्य ठेवल्यामुळे हे सक्सेस झालं.
सातत्य तुम्ही ठेवलं,
पाहिजे त्यांनी मार्केटला टिकायचे म्हटलं तर थोडे दिवस कडकाडायची त्यांची तयारी पाहिजे, आणि लगेच, हां, लगेच मिळते ते कायमस्वरूपी नसतं, एवढं लक्षात ठेवायचं त्यांनी व्यवसाय करताना.
फायदा तेवढा
तर मराठी इथलं व्यावसायिकांना मी आणखी एक सल्ला देतोय, कोणाला असा व्यवसाय करायचा असेल, शिकायची आवड असेल, काम करायची त्यांची तयारी असेल, मी पूर्णपणे त्यांना मदत करू शकतो. त्यांना माझ्याकडे कॉन्टॅक्ट संपर्क साधावा.
ओके.
मग कोणाला करायचा अनुभव नाही बाबा, काय करायचं, आचारी कुठं आणायचं, काय आणायचं. आता माणसं आणून करायची म्हटलं तर आता शक्य नाही आहे. कोणा तर विश्वासावर करायचं म्हणजे ते 4 दिवस केलं गेलं म्हणजे दुकान बंद करतात लोक. कोणतर माणूस एक भेटलं म्हणजे दुकान काढणारे भरपूर आहेत. मोक्याचं ठिकाण आहे किंवा पैसा आहे म्हणून कुठं पण असं हॉटेल हे चालतं. आता एखादं आमचं बघितलं कुठंतरी पलीकडे किंवा जवळपास कुठंतरी करतात लोक, पण ते त्यांना त्यातला अनुभव नसल्यामुळे ते बंद करावं लागतं काही दिवसांना त्यांना, माणसावर डिपेंड असल्यामुळं. मग स्वतः अनुभव घेणार असेल, कोणाला शिकायची आवड असेल तर आमच्याकडे येऊ दे, मी त्यांना मदत करतो.
खूप छान पद्धतीने इथं बघू शकता हे पोहे तयार झालेत आणि दादांनी जसे आपल्याला एक छान संदेश दिला आहे नवीन तरुण व्यावसायिकांना, तर त्याचा उपयोग सगळ्यांनी करायला हरकत नाही आहे. आणि जर कोणाला अनुभव घ्यायचा असेल ह्या व्यवसायातला तर दादांनी ऑफर दिली की ते फोन करून त्यांना भेटू शकतात आणि ते तुम्हाला मार्गदर्शन देखील करतील. तर हे पोहे आता वेगळे भांड्यामध्ये काढून घेतले. सर, आपलं नाव सांगा सर्व.
मी प्रसाद वेलणकर.
आणि
पहिल्यापासून होते, जवळजवळ 20 एक वर्ष तरी झाली असतील.
20 वर्ष झाली तुम्ही कंटिन्यू घेता, तर इथं आल्यानंतर काय तुम्ही घेता आणि काय आवडतं?
हो हो हो. नाही, अगदी मिसळपासून ते अगदी चहापर्यंत प्रत्येक गोष्ट त्यांची अगदी छान असते आणि क्वालिटी मेंटेन्ड आहे. हे स्वच्छता पण आहे आणि क्वालिटी सुद्धा आहे. म्हणजे टेस्ट हा विषय एक झाला, स्वच्छता पण रेग्युलर बघितलं तर चांगली असते. एक्सरसाइज करून आलो की बाबा चहा घ्यायला यायचं, दुपारी वेळ मिळाला तर थोडंसं एक कॉफी किंवा असं चांगलं आहे.
सांगलीकरांना काय सांगाल या हॉटेलबद्दल?
नाही, 20 वर्षापासून सांगलीकरांना सांगायला लागेल का असा विषय आहे. खूपशा लोकांना माहीतच असणार आहे. बिरनाळे कॉलेजचा कॉर्नर जो आहे तिथं कृष्णा कॅफे प्रसिद्धच आहे. म्हणजे सांगण्यासारखं विशेष काही नाही, पण जरुरी आहे इथं. म्हणजे क्वालिटी आणखीन हे दोन्हीही चांगलं आहे, स्वच्छताही चांगली आहे.
अगदी गाडा गाडा असला.
Welcome.
अजित पाचोरे.
राहणार कुठे?
सांगलीलाच राहतो मी.
कृष्णा कॅफेला सर कधीपासून येतं आणि काय काय इथं घेता?
मी कृष्णा कॅफेला गेले 10 वर्ष येतोय आणि 10 वर्षापासून आम्ही इथं एकतर यांचा चहा उत्कृष्ट असतो, म्हणजे आमच्या रेसिपीप्रमाणे त्यांनी चहा मला बनवून दिला आहे आणि तो चहा आता माझ्या नावाने इथं फेमस झालेला आहे. <laughs> म्हणजे इतकं ब्रँडिंग झालंय त्या चहाचं. आणि इथं लोक मागताना सुद्धा चहा पाचोरे चहा द्या असं म्हणतात बऱ्याच वेळा. <laughs>
आणि त्यांनी पण ती क्वालिटी मेंटेन ठेवलेली आहे.
मेंटेन केलेली आहे. बाकी इथले पोहे आणि uppit हे म्हणजे अगदी गावातनं खायला येणारे लोक आहेत इथं आता, म्हणजे इतके उत्कृष्ट पोहे असतात इथले.
मस्तच आहे.
रवींद्र बेडगे. एक म्हणजे हायजिनिक असतं, एकदम स्वच्छता मेंटेन करतोय कृष्णा. म्हणजे प्रत्येक गोष्टीत स्वच्छतेकडे प्रचंड लक्ष आहे आणि तो नगरपालिकेची जागासुद्धा स्वच्छ करून ठेवतो तो, लोकांना आल्हाददायी वाटावं म्हणून असं आहे. आणि आता अजित सरांनी सांगितलंच क्वालिटी आणि हे आहे, त्यामुळे आम्ही गेली 10 वर्ष दररोज येतोय तिथं आणि असंच ते आता त्याचं वाढत जाऊ दे ह्या शुभेच्छा त्यांना.
आणि त्याच्याकडे मेन म्हणजे नम्रता आहे बरं का, अत्यंत नम्र माणूस आहे तो.
हा, नम्र आहे. उडपी लोक नम्र असतातच सगळी.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळ सकाळी कृष्णाचा.
दर्शन होते सगळ्यांना.
हा, कृष्णाचं दर्शन होतंय. त्याचा असिस्टंट आहे तो विष्णू आहे, त्यामुळे विष्णूचंही दर्शन होतंय. हा?
आणि त्याचा स्टाफ अत्यंत म्हणजे सहकार्य करणार आहे.
हा.
किती वेळा किती ऑर्डर रिपीट करा किंवा कॅन्सल करा, चिडत नाही ते.
चिडत नाहीत अजिबात. हा, हसतमुख सर्व्हिस आहे अगदी.
म्हणालो तसं मित्रांनो, जवळच कॉलेज असल्यामुळं आता विद्यार्थ्यांची देखील गर्दी होते. आणि समोर इथं तुम्हाला मुद्दाम दाखवतो मी की जे कोणी इथं सेलिब्रिटी येऊन गेलेत तर त्या सगळ्यांचे इथं फोटोग्राफ देखील लावलेले आहेत हॉटेलवरती. तर इथं मगाशी जे नाव सांगितलं ते सुनील फडतरे साहेब आहेत आणि त्यांच्यामुळेच सगळे फिल्म इंडस्ट्रीमधले सगळे लोक जे आहेत ते इथं नाश्ता करायला येतात. समोर तुम्हाला त्यामुळे मुद्दाम मी फोटोग्राफ देखील दाखवतो. तर हॉटेलच्या गाळ्यामध्ये सगळे तुम्हाला
हे पाटोदा ग्रामपंचायतचे सरपंच, आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील
ओके ओके, कुठं? हां हां. तर मित्रांनो, भास्करराव पेरे पाटील, नाव सगळ्यांना माहीत असेल महाराष्ट्रात. महाराष्ट्रात नाव माहीत नाही असं होऊ शकत नाही. पेरे पाटलांचा देखील फोटो आहे, इथं आले होते.
आणि हे विजय केंकारे साहेब.
विजय केंकरे साहेब देखील आले होते, नाटककार. सांगली मित्रांनो नाट्यपंढरी आहे, त्यामुळं नाटकातले लोक देखील इथं आवर्जून येतात. तर समोर बघू शकता तुम्ही.
माझा एक छोटासा रोल आहे.
बरं, तर समोर बघू शकता हे काशीनाथ घाणेकरमध्ये दादांनी छोटा रोल देखील केला होता. तर दादा, सेलिब्रिटी आल्यानंतर कसं वाटते काय सांगा?
अचानक ते आता आमच्याकडे त्यावेळेला त्यांची जी जेवढी करायला पाहिजे तेवढं काय त्यांच्यासाठी करता येत नाही.
हा, सेवा त्यांची करू शकत नाही आपण.
ते हा करतो जरी भरपूर प्रयत्न करतो.
हां
आधी आम्हाला निरोप असेल तर आम्ही त्यासाठी काळजी घेतोय.
हां हां
आणि गर्दीच खूप असते ह्या वेळेनंतर आलं तर इतर कुठल्याही गिरायकाला तुम्ही सेलिब्रिटी आल्यानंतर तुम्ही कुठे म्हणता येत नाही, कारण रोजचंच असतं सगळे कस्टमर आणि कस्टमर कस्टमरच आहे.
हां, अगदी बरोबर. बरोबर.
त्याच्यासाठी पण करतोय, पण काय अडचण नाही, पण चांगला आहे.
ओके ओके. तर मित्रांनो, कृष्णा कॅफेला आता आलो होतो आपण. समोर बघू शकता पोहे आणि uppit मिक्स घेतले आपण. तर हे बघू शकता तुम्ही, जे उडपी पद्धतीचं व्हाईट uppit आहे ते दिलेलं आहे आणि पोहे त्यावर लिंबूची फोड दिलेली आहे. तर आपण जरा सगळे पदार्थ टेस्ट करून बघूयात. पहिल्यांदा लिंबू पिळून घेऊयात. तर मित्रांनो, कृष्णा कॅफेचा आपण व्हिडिओ आता केला, रेसिपी देखील बघितली. आणि जर आता उडपी पद्धतीचं uppit जे आहे मला आवडतं स्पेशली, तर ते रेसिपी आता बघितलीत तर ते टेस्ट देखील करून बघूयात. तर हा बाईट घेऊयात आपण, जास्तच गरम आहे, थोडं गार करूया. वा, सगळे मसाले तुम्ही बघितलेत मित्रांनो, मगाची रेसिपी बघितली. तर हे रेसिपी करताना दूध थोडं घातलं होतं, तर त्यामुळे खूपच मऊसूत सॉफ्ट असं हे uppit झालेलं आहे. शिवाय उडीद डाळ त्यामध्ये खाताना थोडीशी लागते आणि आलं जे टाकलं होतं त्याचा तिखट स्वाद देखील त्याचा येतोय. त्यामुळं सगळ्या प्रकारची चव ह्या उपीटामध्ये आलेली दिसते मित्रांनो आणि खूप सुंदर चव आहे. आता थोडं पोहे टेस्ट करून बघूयात. भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे पोह्यावरती.
वा, खूपच सुंदर. तर मित्रांनो, हे सगळे पदार्थ तिथं अप्रतिम मिळतात. स्वच्छता खूप छान केली जाते, स्वच्छता मेंटेन असते इथं. तर मित्रांनो, सगळ्यांनी तुम्ही इथं या स्टॉलवरती एकदा व्हिजिट करा, सगळे पदार्थ टेस्ट करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.